नमस्कार, आज मी स्वादिष्ट आणि चमचमीत असे मसाला वांगी बनवले आहेत. तर मसाला वांगी बनवण्यासाठी मी इथे पावशेर वांगी घेतले आहेत. त्याची अशा प्रकारे काटे काढून घ्यायचे आहेत आणि देठ काढून घ्यायचं आहे आणि मधून अशा प्रकारे दोन भाग करून घ्यायचे आहेत. असे पूर्ण सगळ्या वांग्याचे करून घ्यायचे आहेत भाग. देठ वगैरे काढून व्यवस्थित घ्यायचे आहेत. देठ वगैरे काढून झाल्यानंतर मी ते कढईमध्ये आता तेल घेतले. तेल व्यवस्थित तापवल्यानंतर मी त्याच्यामध्ये आता मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरे टाकलेत आणि फोडणीसाठी इथे मी एक कांदा घेतला आहे, तर तो कांदा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे लालसर होईपर्यंत व्यवस्थित कांदा भाजून घेतला. त्याच्यामध्ये मी आता लसूण, खोबरे आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली होती, ती आता टाकून घेते. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर अशा प्रकारे ते व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये आता चटणी टाकून घेते. इथे दोन चमचे मी चटणी टाकून घेतले. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये गरम मसाला टाकून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करायचं करून घ्यायचं. याच्यामध्ये मी आता गरम मसाला टाकते. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी हळद टाकून घेतले, धने पावडर आणि हळद टाकून घेते. हे व्यवस्थित सगळे मिक्स करून घ्यायचं. मसाला भाजून घ्यायचा. याच्यामध्ये भाजून मसाला थोडा शिजवून घेण्यासाठी मी इथे पाणी यूज करते, पाणी टाकून घेते. मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन दोन मिनटं जरा मसाला आपण शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी आता वांगे टाकून घेते. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि दोन ते तीन मिनटे आपल्याला वांगी पण अशी परतून घ्यायची आहेत. त्याच्यामध्ये दोन ते तीन मिनटे झाल्यानंतर आता मी पाणी टाकून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. दोन चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट टाकले आणि आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. इथे मी कोथिंबीर टाकली.
चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि हे आता शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. वांगी शिजेपर्यंत आपण इथे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पाच पाच ते दहा मिनटं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथे बघा आपले मसाला वांगी तयार आहे.